परिषदेत विजयी झालेले आहेत. पहिल्या पसंतीची तेवीस मतं पंकजा मुंडेंना मिळालेली आहेत. pankaja munde यांचा विधान परिषदेत अखेर तन्मय विजय झालेला आहे.
अगदी, आणि राजकीय पुनर्वसन भाजपकडनं करण्यात आलंय पंकजा मुंडेंचं, त्यामुळे त्यांना पहिल्या पसंतीची मतं निश्चितच मिळ-, मिळाली आहेत आणि त्यांचा विजय झाल्याचं पाहायला मिळत आहे. अखेर पंकजा मुंडेंची वर्णी विधान परिषदेत लागलेली आहे आणि ते आता विधान परिषदेत असतील. लोकसभेत त्यांचा पराभव झाल्याचं पाहायला मिळालं होतं, त्यामुळे कुठेतरी सोशल इंजिनिअरिंगचा वापर करत भाजपनं त्यांना उमेदवारी जाहीर केली होती.
अगदी अगदी एक महत्वाचा महत्वाची बातमी समोर आली आहे. भाजपचे तीन उमेदवार जे आहेत ते विजयी झाले. परिणय फुके यांचा देखील विजय झाल्याचं आता घोषित करण्यात आलेलं आहे. भाजपचे पाच पैकी तीन उमेदवार आतापर्यंत विजयी झालेले आहेत. pankaja munde, परिणय फुके हे विजयी झालेले आहेत. सोबतच आपण बघतो योगेश टिळेकर हे देखील विजयी झालेले आहेत. यावेळेस एक सगळ्यात महत्वाची बातमी आपण पाहताय, pankaja munde, परिणय फुके आणि भाजपचे योगेश टिळेकर हे आता विजयी झालेले आहेत. भाजपचे तीन उमेदवार विजयी झालेत. या सगळ्या निवडणुकीमध्ये भाजपकडून पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यापैकी तीन उमेदवार भाजपचे विजयी झालेले आहेत. पहिल्या पसंतीची मतं मिळवून हे उमेदवार जे आहेत ते विजयी झाले. जयंत पाटील यांना मात्र सर्वात कमी मतं मिळाल्याचं तन्मय दिसतंय.
अगदी.